आज पहाटे लागलेल्या निकालांमध्ये त्यांना भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. 21 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत uddhav thackeray यांनी तर raj thackeray यांनी 2 उमेदवार दिले होते, पण यांचे सारे उमेदवार पराभूत झाले. shashank rao यांच्या पॅनेलचे सर्वाधिक 14 उमेदवार जिंकलेत, तर महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनेलचेही 7 उमेदवार विजयी झालेत. खरं तर गेल्या 9 वर्षांपासून उद्धव ठाकरेंची बेस्ट पतपेढीमध्ये सत्ता होती. mumbai mahapalika निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधू एकत्र येण्याची मोठी हवाही निर्माण झाली आहे, पण हे ठाकरे बंधू पहिल्याच परीक्षेत साफ नापास झाल्याचं दिसून आलंय. ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा महायुतीवरती परिणाम होणार नाही असं प्रत्युत्तर महायुतीकडनं दिलं जात होतं आणि ते प्रत्यक्षात उतरल्याचंही दिसून येत आहे. बेस्टच्या पतपेढीतला हा पराभव ठाकरे बंधूंसाठी मोठा धक्का मानला जातोय. बेस्टच्या पतपेढीच्या या निवडणुकीमध्ये 15,000हून अधिक मतदारांनी कौल दिलाय. best patpedhi निवडणुकीतील ठाकरे बंधूंच्या पॅनेलच्या पराभवानंतर prasad lad यांनी त्यांना डिवचलंय. जागा दाखवली अशी एक्सपोस्ट prasad lad यांनी ठाकरे बंधूंना उद्देशून केली आहे. best पतपेढीच्या निकालामध्ये mahayuti प्रणित पॅनेलला बहुमत मिळालेलं नाही, मात्र या निकालांवरनं उपाध्येंनी ठाकरे बंधूंना डिवचण्याची संधी काही सोडलेली नाहीये. 2 शून्यांची बेरीज शून्यच असते असं keshav upadhye म्हणाले. पाहूयात.
मोठा गाजावाजा करत दोन ठाकरे बंधू एकत्र आले, आता ते सगळं काही जिंकणारच असा आव आणला गेला. प्रत्यक्षामध्ये बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीत जी वर्षानुवर्ष उबाठाकडे होती तिथे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर 21 पैकी एकही जागा जिंकता आली नाही. याचा अर्थ मुंबईतला मराठी माणूस हा विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी सोबत आहे, भावनेच्या वरती राजकारण करणाऱ्या ठाकरे बंधूंसोबत नाही, हे पुन्हा एकदा अधोरेखित सिद्ध या निवडणुकीच्या निकालाने झालंय.
आणि best kamgar sena अध्यक्ष suhas samant यांनी प्रतिक्रिया दिली आहे, तीही पाहूयात.
जे जिंकले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. माझ्याकडे 12,000 कर्मचारी असताना माझे स्वतःचे, ह्या गोष्टी कशा काय घडू शकल्या? तर हे तर मागच्या एक आठवडाभर चाललेलंच आहे. प्रचंड पैशाचा ओघ आला आणि त्याच्यासमोर आम्ही टिकू शकलो नाही. साध्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये एवढ्या सिरियसली हा पक्ष ते सगळं काही घेतोय, त्याच्याबद्दल त्यांचं स्वागतही केलं पाहिजे, त्यांचं कौतुकही केलं पाहिजे आणि त्यांच्यापासून देशाला भीती आहे हे सुद्धा सांगितलं पाहिजे.
आणि आता बातम्या पावसाच्या.